दत्त महाराजांच्या आशीर्वादामुळेच राजपथ ग्रुप इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये अग्रभागी, जगदीश कदम यांची माहिती. राजपथच्या वतीनं श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे गाय व पृथ्वीच्या सुंदर कलाकृतीची उभारणी. राजपथ ग्रुप गेल्या 30 वर्षापासून इन्फ्रास्ट्रक्चर या क्षेत्रात काम करतोय. दत्त महाराजांच्या आशीर्वादानं आपल्या राजपथ ग्रुपने सलगरे ते हेरवाड या मार्गाचं काम करू शकलो. या आशीर्वादाचं फलित म्हणून येथील मुख्य कमानीसमोर गाय आणि पृथ्वीच्या सुंदर कलाकृतीचा उभारण्याचा योग आम्हाला लाभला, हे आमचं भाग्य आहे, असं प्रतिपादन राजपथ ग्रुपचे प्रमुख आणि दौंड साखर कारखान्याचे चेअरमन जगदीश कदम यांनी केलं. राजपथ ग्रुप पुणे, ग्रामपंचायत नृसिंहवाडी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या संयुक्त विद्यमानानं श्री क्षेत्र नृसिंहवाडी मुख्य कमानीसमोर गाय आणि पृथ्वी या सुंदर कलाकृतीचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक माजी सरपंच धनाजीराव जगदाळे यांनी केलाय. प्रारंभी जगदीश कदम व राहुरीचे माजी आमदार चंद्रशेखर कदम व सर्वच पदाधिकाऱ्यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी बोलताना जगदीश कदम पुढे म्हणाले, गेल्या 33 वर्षापासून राजपथ ग्रुप इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रात काम करतोय. या ग्रुपनं 105 तास 33 मिनिटांमध्ये 84 किलोमीटरचा राष्ट्रीय महामार्ग बांधून देशामध्ये गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव मिळवलंय. याच धर्तीवर श्री दत्त महाराजांच्या कृपाशीर्वादानं सलगरे ते हेरवाड हा 58 किलोमीटरचा महामार्ग बांधण्याचा योग मिळाला. दत्त महाराजांच्या कृपेनं कोणतीही अडथळे न येता हा मार्ग पूर्ण करण्यात आम्हाला यश आलंय. यामध्ये सर्व राजपथ ग्रुपचे अधिकारी, कर्मचारी, याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि या मार्गावरील सर्वच ग्रामस्थांचं सहकार्य लाभलंय. या रस्त्याच्या माध्यमातून येणाऱ्या 10 वर्ष देखभाल दुरुस्तीच्या माध्यमातून सर्वांच्या बरोबर राहण्याचा योग आम्हाला मिळाल्याचं त्यांनी सांगितलंय. प्रसंगी दत्त देवस्थानच्या वतीने प्रमुख पाहुणे यांना दत्त महाराजांची प्रतिमा भेट स्वरूपात देण्यात आली. यावेळी राहुरीचे माजी आमदार चंद्रशेखर कदम, शिवनाथ ठाकरे, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, अभिजित जगदाळे, उपसरपंच रमेश मोरे, अनंत धनवडे, सागर धनवडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता पोळ, general manager Prashant Chavan, Vasantrao Pudale, Trupti Naik, project manager Prashant Todmal, Bahubali Gadve, Shivaji Sathe, Ajit Suryavanshi यांच्यासह राजपथ ग्रुपचे अधिकारी, कर्मचारी आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार दर्शन वडेर यांनी मानले.